आज बघा पावसामुळे सगळं काम थांबलं या जाग्यावर सगळे मिस्त्री बिस्त्री सगळी जाग्यावर बसली. तुम्हाला धावतो बघा इकडे गप्पा चालू आहे बघा. आबा हाय, अण्णा हाय,
पाच मिनिटं यांना बसा म्हणलं ना तरी बसत नाही.
बसत नाही ती बरं. आज निवांत बसल्यात गडी. नाही रोज जाया जाईन जाया जाय होय अण्णा.
दररोज लाईटीसाठी बॉम्ब असायची आणि आज खुद्द पावसाने घाला गेला.
कुठली कामच होईना पावसात जाऊ दे नाही.
काय करायचं, सकाळी मस्त लवकर आली ती तुम्हाला सांगतो.
त्यांचं वेल्डिंग बिल्डिंग सगळं करून एकदम
सगळं झालंय.
दारात
ती शेड वाढवायचं आहे पलीकडे, ती शेड जी आहे ती पलीकडे वाढवायचं आहे पाठीमाग साईडच्या आणि ह्या साईडनं सगळं त्यांनी कापून बिपून सगळं घेतलंय.
टकाटक झालंय.
पण आता त्यांना खडीचा माल ही करायचा त्यात डांबरावायला. पण भानगड काय झाले, पाऊस
ती थोडं उठायला म्हणलं तर मागणं आलेलं आहे.
पाऊसच उघड ना आता. काही पाऊस आता बघा पाणी चालू आहे बारीक बारीक. आणि अजून आबाळ गच भरले दिसतंय का हे. त्यामुळे म्हणलं थांबा तासभर पडलं ऊन तर राहू ना तर काय उद्या राहू, मग आता काही इलाज नाही. पोरं बिन बसली बघा आज निवांत. आमचं बी सगळं काम थांबलंय, साफसफाई ही सगळी करायची आहे. पर सगळं जाग्यावर नेहमी राहिली आहे.
नेहमीच फिटले नेहमी येऊ
गाडीपर्यंत केली आहे, गाडी बसणं पलीकडे ती कटर ही एका कोपऱ्याला न्यायचा या. मी म्हणलं होतं आज मिस्त्री आहेत तोपर्यंत आपलं सगळेजण पाच सहा जणांनी न्यायचा कटर तकडं. बरं तर तर नेऊन काय शेडच नाही आहे तर.
तकडा नाही वेळ जायला शेडमध्ये
होय मिस्त्री जाईल का आपल्याला?
जातो काय झालं?
शेड हे कटर जाईल का? कटर न्यायला लागतं दारात, दारात इथं वैरण उडते सगळी.
गेलं तर राहिलो गेलं.
हा घेरच आहे.
घेरच आहे.
जास्त
अरे दोन माणसं चार माणसं पाच सहा माणसं फरकच आहे.
चालवत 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 नाही आता.
हम्म तेवढं कटर न्यायला काय विषय सामान.
काय पारवर घालायचं पुढं सरकवायचं, पारवर घालायचं पुढं सरकवायचं, लगान उचलून नाही.
कड कडप घ्याय पाहिजे खरी वर पाठीमागच्या टाकीला
टाकीला नाही हो, ह्याच्यात वल्यात घ्यायचं होय.
कडप ठेवा. कडप
काढून टाकी एक पहिल्यांदा बाजूला काढून तिथं ठेवून काढा बोर घेऊन टाकीवर ठेवायची. टाकी मोकळं करायची.
टाकी तर मोकळी करू.
जोडायला आणायला लागेल नाही परत पाणी कसं घेणार खाली टाकीवर जोडून भरली तरी
पाईप टाकायची तसली पाईप आहे, मोकळी पाईप पण नसेल.
हं.
मोकळे पाईप आहे की मस्त आहे.
लांबडी पाईप.
होय आहे की ते नाही काळे काळी पाईप शेडमध्ये पडलेली.
मग त्यात टाकी घालायची पाणी पाईप जोडाय खाली त्याला.
एक एक इंची पाईप आहे की ते गोटा पाईप.
त्याला पुढं बंद बंद चालू करायचं, वरनं पाणी चालू केल्यावर बंद चालू कसं करायचं?
हं? कशाला पण चालू करा खाली आज चावी नाही त्याला.
कशाला खाली आहेच की.
खाली वेळ ते डायरेक्ट त्यात ही जी पाईप आहे त्यात वरून बसून पाणी एकदा घ्यायचं त्याला चिपकून लावायचं
लावून टाकायचं.
बँक पावणे इंची ते हे आहे अर्धा इंची.
आणि ही बरोबर मापत बसते पाईप.
घालायचं एखाद्या रबर बांधून टाकायचं. एक दिवस त्याला काय
तात्पुरतं जुगाड करायचं म्हणलं काय नाही करायचं ते.
जाऊन दिघे हां दिघाच्या जाऊन घेऊन येस तर ते.
करायला गेल्यावर काय गरम करून बी बसवायचं काय त्याला काय गरम केलं की तोंड पडते.
मग काय
करायला गेल्यावर सगळंच होतं.
झाल्यानंतर पुन्हा पंच टाकायचं असतं एक बॅलर बारका भरून ठेवायचा मागचा.
नाही ते घे कड घ्यायला लागते कडपं वर घ्यायला लागते म्हणजे आपलं बॅलरवर ठेवायला येतो या. बॅलरवर ठेवून भरलं म्हणजे आपलं टेन्शन नाही. कडपं जळायची एक दोघाच काम नाही ते.
वर दोघं खाली दोघं
आता कडे पोट नंतर टाकीच्याकडे ती हे
हा
तिथं नेऊन ठेवायची काय,
सळेला ठेवायची त्यांना कोण
नाही काय
तिथं नेऊन ठेवायची, खाली घासून घ्यायची.
चालत नसतं.
घसरत नसते ना कडपावर.
अरे त्यांनी आता वेल्डिंग बिल्डिंग मारून फिट केलं एकदम,
शेड सगळं कुठं मारले
डायरेक्ट शेड संगच फिट केलं साच्या ते.
मग आता शेड बी उडून जात नाही काय.
शेड उडून गेलं का तुझी टाकी पण उडून गेली बघ.
पण शेडवर टाकेल पाहिजे झाला
राहत नाही ते.
टाकी काय उडती पाण्याचा लोड घेऊन.
शेड पण हलत नाही काय होत नाही.
ए अनु कुठं चालली? अनु
उघडेल का नाही आबा पाऊस मग का?
नाही शंभर टक्के आता पाऊस उघडणार.
आ
आता पाऊस उघडणार कारण का ढग पळायला लागला आणि ज्यावेळी तकडं पाऊस पडून ही ढग बाष्प शोषून घेण्यासाठी पळत आहे, ही पुढे जाऊन पडणार आहे दोन तीनशे किलोमीटर जाऊन.
आणि जर होय
हे आता इथं आतमध्ये कुठे पळत नाही, पळायला लागलं. बघा कसं होतं, जागेवर थांबलं होतं पांढरं सगळं जकडं बघा तकडं आबा पांढरं होतं.
शास्त्रज्ञांचा सल्ला आहे का? अभ्यास किती आहे बघा आमच्या आबाचा.
आता आता पळायला लागलं. मुंबईला पाऊस पडल्यावर कसं आभाळ पळतं तसे भानगड झाले.
नाही बरं आबा तुला ख सखोल अभ्यास आहे बरं का.
नाही दिसतोय होय, समोर दिसतोय त्याला काय
सखोल अभ्यास आहे.
तो थोडं जरा शाळा थोडा वाईस कमी शिकला नाही तर तू शास्त्रज्ञ झाला असता का.
पाऊस पाहिजे, पाऊस पाहिजे ना, पावसाशिवाय काय.
पाऊस पाहिजे पण असला पाऊस नको, रोगाट पाऊस नको.
पाऊस दोन तास द्या बाबा, पण मोठा पाऊस पाहिजे.
मोठा पाऊस पाहिजे.
ही काय करायचं, पाऊस तर हाय,
ती काय करते बीजी ती पीठ बी काम करू दे.
तांबट पडला तरी मोठा पाऊस पडायचा.
पाऊस तर हाय तळ कोरडा या काय करायचं या. पाऊस महिना झाला चालू आहे बरं तळ्यात पाणी, असला पाऊस नसून.
आणि या पावसात जनावर पाणी पिणार, ती शेरड पाणी पिणार, ती करड पाणी पिणार, काहीच नाही.
आणि ह्या पावसानं श्रावणाची आठवण करून दिली या.
श्रावण चालू झाला.
श्रावण महिना झाला आकाडाचे रापाड्या कशा असतील का?
आकाडा सरानात असलं पाऊस असते, वारं पाऊस. या वर्षी मे मध्येच दणका लावला आणि दरवर्षी मे मध्ये पाणी नसते प्यायला.
नाही नाही पाणी नव्हतं पियाला.
नाही बरं फलाच नाही फरक पडला बरं का.
वाट पाणी
गार झाल्यामुळं जमीन गार झाल्यामुळं बोरला प चांगलं.
चार चार पाच झाले चांगलं, चार तर पाऊस चांगला झाले
हा ती पासून ती मागता दोन पाऊस चांगलं झालं.
होय होय आम्हाला म्हणता फलाच पाणीच कमी प्यायला ही का सांडाय घराला पाणीच कमी पडलं नाही हो.
नाही नाही या वर्षी नाही का पडलं
मोटर बिटर आम्ही सगळीच बदलली हो, त्यात सगळं करून घेतल्यामुळं हे नाही.
पाणी, नाही या वर्षी पडलं
आम्हाला तर वैरण नाही तिथे टेन्शन आलं सगळं. वैरण चारच पेंढ राहिले तिकडं, ती कडवाळ तेवढं वाळली वैरण कुठनं तर आणावं लागते या.
नाही. पाऊस पडला हिंडा भरपूर होता इथं.
अरे हेंडाय महिना लगेच काय आज पाऊस पडला उद्या हेंडाय होते का?
झाले आता दोन रोज जर पाऊस उघडला तर मागचं तुकडं जर लगेच पिरून टाकायचं,
हम्म रोटरून टाकायचं आता
घरामागचं तुकडं.
रस्त्याकडचं
वाटतंय उघडलं.
तो काय आता पाऊस येत नाही,
बाहेर जाऊन बघूया मग.
आबाळ पळते तेव्हा पाऊस येत नाही आता. आणि मला इथंच करायचं शेडमध्ये
शेडमध्ये काय तिकडे काय पडली जागा
जाईल
जाग्यावर करा मी त्यांच्या त्यांना तर येते थोडा जाय ना का वाया गेला त्याला काय होते.
त्यांच्या वाया किती जातो पाट्या ती पाट्या,
अर्ध ना दोन पाट्या जाऊ ती.
पण जागा जाम होत नाही खालची
हम्म
जागा बी कठीण आहे.
एक एक पसंत करू म्हणजे पाऊस झाला थांबायचं.
जागा बक्कम होती ना तिथं.
हा लय पोते नको, एक एक पोत्याचे करा.
एक एक पसंत टाकू दोन जाग्याला पण एक एक पद्धत करू सुद्धा.
हा माल करताना एक एक पोत्यात टाकू, जरी आलं तरी टेन्शन नाही.
हे म्हणजे एकदम जर पाऊस आला म्हणजे आपलं
आला पाऊस तर कोणतं लगेच तिथे दाखवून
थांबवलं तर बाबा तेवढं
एक दोन जागा दाखवा.
माझं म्हणणं अलीकडे शेडमध्ये केलेलं.
नाही, पण काम थांबलं का ती शिमिटाचा कट्टाच होऊन जाणार आहे ना.
जाग्यावर
होय तेवढं आहे,
काम थांबलं का बाहेर जरी आ- पाऊस जरी आला ना, आज जरी माल केला का बाहेर केला का पाऊस आला का संपला विषय.
तेवढं आहे. थोडं बघा आधी अंदाज घ्या जरा पावसाचा.
आणि त्यासाठी थांबलं मी उघडल्या
आबाळ पळते जरा एक पाच दहा मिनिटं थांबा, येते का अजून एखाद्या रापाडी मग कळतं या.
मागं फुललं जाय वा पाहिजे.
नाही तर माल सिमेंट एकदा फोडला का विषय संपला.
खडीवाळा सगळं टाकून घे दगड टाकून घे सगळं.
सिमेंट टाकायला टाकायला बघू मग.
हा खडी वाळू,
खडीवाळ टाकू
सगळं टाकून घे तेच की. लग्नाला बी जर जमलं तर जावं मग लग्न आहे ते दोन लग्न आहे गावात.
होय
मग आज
वाळू ती चाळ टाका त्यातला त्या चाळ टाका.
हं. चालच टाकाय मागं त्याला काय चालतं.
वाळ चांगली बी लागेल नुसतं जाळ टाकून
नाही त्यात हाय चांगली नुसतं प्लॅस्टर काढले ही वाळू राहू दे, ही अडचणी आम्हाला परत माग माग प्लॅस्टर करायचं अजून.
नाही टाकायचं दोन पाठी,
डस्ट टाका वाटल्यास तर पाठीमागं डस्ट आहे.
महाग आहे का?
हां दोन पाठी मिसळा तर भरपूर होते.
दोन पाठी.
खाली कुठे बघा लागतं.
नाही चाळमध्ये पण बारीक बारीक आहे अजून होतंय. खडी मोठी ही डस्ट एक दोन तीन पाट टाकल्या का जाम होतं या. हम्म आधी बघा आबाळ बघा मागं पुढे म्हणजे लक्षात येतं या.
खडीवाळ टाकून घेऊन आज वाटलं तर सिमेंट खडीवाळ.
होय होय तरी पण जमतं या.
खेळवाड्या फोटो कुठे की नुसता तू गोळी खाल्ली तू
होय होय कल्ली मोरा ना मोबाईल दे आणते हातात लागा बापू लागा आणते लागा माझा वाकून बघतोय लागा तुम्ही घेतलाय लागा हा आणतो बघा
अजून आणायची काय?
नाही कसा दिसतोय आपला हॉल बघा मस्त पैकी. आज उद्याला खिडक्या दरवाजे सगळे बसवायला येते बघा. हॉल ही फरशी टाकली हॉलमध्ये मस्त नुसती दिसायला लागले चाम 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 चमकतंय. मोठा मोठा हॉल एक नंबर झाला हॉल. बाबांनो हॉल कसा झालाय नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि काय बरं पावसाचं तुमच्याकडे पाऊस चालू आहे का ते पण सांगा कमेंटमध्ये. चला बाय बाय.